नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शमनेवाडी येथील शेत जमिनीच्या रस्त्यासाठी झालेल्या वादाचे पर्यवसान खुनामध्ये झाल्याची घटना आज शनिवार दिनांक पाच रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, शमनेवाडी येथील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते सुनील अण्णासाहेब खेताप्पा खोत व त्यांच्या भाऊबंदामध्ये शेतीसंबंधी व शेत जमिनीतील रस्त्यासाठी सन दोन हजार आठ पासून न्यायालयात दावा दाखल आहे. आज सकाळी शीतल सुभाष केताप्पा खोत वय तीस वर्ष राहणार शमनेवाडी व पद्माकर भरत केताप्पा खोत वय अठ्ठावीस वर्ष राहणार शमनेवाडी यांनी सुनील यांचे शेतामधील गवत कापून जेसीबीच्या सहाय्याने रस्ता करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सुनील यांचा शीतल, पद्माकर व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींशी वादविवाद होऊन सदर जमिनीवर दावा चालू असल्याने न्यायालयाच्या आदेशानंतर रस्ता करा असे सुनील यांनी सांगितले. तरीही शीतल व पद्माकर यांनी त्यांचे काहीही न ऐकता वादातील जमिनीत रस्ता करण्याचे काम चालू ठेवले. याचे मोबाईल चित्रण सुनील यांनी करून सदलगा पोलिसात फोन करून कळवले. नंतर सदलगा पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता शीतल व पद्माकर यांना ठाण्यात बोलावून चौकशी करूया, तुम्ही सायंकाळी या असे पोलिसांकडून सांगण्यात आले. त्यानंतर सुनील हे सदलगा पोलीस ठाण्यातून घरी परत जात असताना सदलगा येथील मल्लिकार्जुन कल्याण मंडप ते शमनेवाडी या रस्त्यावर दबा धरून बसलेल्या शीतल केताप्पा खोत व पद्माकर केताप्पा खोत या दोघांनी विळ्यांच्या साहाय्याने सुनील याचेवर हल्ला केला. वर्मी घाव लागल्याने सुनील याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सुनील याचे मोठे बंधू रामचंद्र अण्णासाहेब केताप्पा खोत यांनी दिली. घटनास्थळी चिकोडीचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रुती एस एन मंडल, पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगले यांनी तातडीने भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. रामचंद्र केताप्पा खोत यांनी सदलगा पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दाखल केली असून पुढील तपास चालू आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.